समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. शिरूर पुणे महामार्गावरील शिक्रापूर या मध्यवर्ती ठिकाणी सुसज्ज असे तसेच शिक्रापूर परिसरामधील दर्जेदार वैद्यकीय सेवा सुविधांनी परिपूर्ण अद्ययावत 5 मजली असलेले डॉक्टर रवींद्र टेमगिरे आणि डॉक्टर सौ स्मिता रवींद्र टेमगिरे यांचे सुर्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. पुणे अहमदनगर मार्गावरील मध्यवर्ती ठिकाणी असलेले आणि पुण्यामधील सर्व अद्ययावत सोयी सुविधा उपलब्ध असलेले सुर्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल शिक्रापूर हे हॉस्पिटल सर्वसामान्य रुग्णांसाठी दुवा ठरत आहे. शिक्रापूर आणि शिक्रापूर परिसरात अत्याधुनिक हॉस्पिटलपैकी दर्जेदार सेवा सुविधांनी परिपूर्ण अद्ययावत 5 मजली सुसज्ज सुखसुविधांयुक्त हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी असलेले प्रशिक्षित कर्मचारी टीम, उच्च शिक्षित डॉक्टर्स टीमवर्क यामुळे तत्पर आणि अत्यंत आवश्यक अशी इमर्जन्सी सेवा देखील उपलब्ध झाली आहे. सुर्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.